गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना घडलेल्या निंभोरे तालुका फलटण या गावामध्ये आपण पुन्हा एकदा आलो आहे, ज्या ठिकाणी पंचवीस मे रोजी भल्या सकाळी डबल मर्डरची घटना घडली होती आणि यामध्ये दोन बहीण भावांचा दुर्दैवी अंत झाला होता. या घरी आपण पुन्हा एकदा आलोय. आपण हे घर त्यांचं पाहू शकता. यामध्ये सुमित तुकाराम शिंदे हा सोळा वर्षाचा युवक आणि त्याची बहीण सीताबाई तुकाराम शिंदे या दोघांचा मर्डर झाला होता. या घटना घडल्यानंतर आज आपण पुन्हा एकदा या घरी आपण आलो आहोत. हा सुमित तुकाराम शिंदे हलगी वाजवायचा आणि घोडं नाचवायचा काम करायचा. खरं तर या दोघांच्या निधनाने अतिशय अ, दुःखद घटना घडली आणि यांच्या जे तुकाराम शिंदे आहेत यांच्या घरावरती डोंगर कोसळलेला आहे. या घटनेमध्ये ही जी चार मुलं आहेत ही आईविना पोरकी झालेली आहेत आणि तुकाराम शिंदे यांना आता मात्र कुणाचाही आधार राहिलेला नाही. त्याचे घटनाही तशाच आहेत. या घटनेमध्ये जी पोरकी मुलं झाली आहेत त्यामध्ये डुचकी कनवर्या पवार ही मुलगी आहे आठ वर्षाची, आंधळी कनवर्या पवार सहा वर्षाचा मुलगा आहे अ, मुलगी आहे, बाहुली कनवर्या पवार चार वर्षाची मुलगी आहे आणि किनारा कनवर्या पवार हा तीन वर्षाचा मुलगा आहे. या घटनेच्या अगोदर ज्या सीताबाई कनवर्या पवार यांना जी चार मुलं होती यामधली तीन मुली या तिच्या पहिल्या नवऱ्याकडे होती आणि जो मुलगा होता अ, मुलगा होता किनारा कनवर्या अ, पवार हा मुलगा आपल्या आजोबा आजीकडे होता. तुकाराम शिंदे हे आजोबा आहेत, सत्तर वर्षाचे जवळपास आजोबा आहेत आणि त्यांची पत्नी कश्मीरा तुकाराम पवार या आहेत. अ, कश्मीरा तुकाराम शिंदे या त्या मृत्यू पावलेल्या अ, मुलीची आई आहे आणि हे वडील आहेत. अ, खरं तर यांना तुकाराम शिंदे यांना सहा मुलं होती, यामधली तीन मुली आणि तीन मुलं होती. त्यामधल्या पहिल्या दोन मुलं हे अगोदरच निध निधन झाली, आजारपणामुळे निधन झाली होती. पहिली दोन मुलं आजारपणामुळे निधन निधन झाली होती आणि सुमित तुकाराम शिंदे हा एकमेव मुलगा त्यांच्या समवेत होता.
हलगी वाजवायचं काम करायचा, घोडं नाचवण्यासाठी तो जायचा, आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी तो काम करायचा. जे हलगी वाजवून घोड्यापुढे ना घोड्याला नाचवून जे पैसे मिळायचा तो प्रामाणिकपणे आपल्या आई वडिलांकडे, तुकाराम शिंदे असतील, कश्मीरा शिंदे असतील, यांच्याकडे आणून द्यायचा आणि त्यांची गुजराण करत राहायचा. हे तुकाराम शिंदे यांचं कुटुंब गेली चाळीस पन्नास वर्ष ज्यावेळेस जिल्हा पोलीस प्रमुख सुरेश खोपडे होते यांनी या समाजाचं पुनर्वसन केलं आणि त्यांना या या ठिकाणी निंबोरे या गावामध्ये आणून टाकलं. या गावामध्ये आणून टाकल्यानंतर त्यांनी आपली गुजराण सुरू केली आणि मात्र त्यांना घरकुल मिळालं होतं, मात्र गावापासून लांब मशानभूमीच्या अंतरापाशी असल्यामुळं त्या ठिकाणी ते घरकुल बांधू शकले नाहीत. आणि आपण पाहू शकता या ठिकाणावरून जो आळंदी पंढरपूर महामार्ग गेलेला आहे, या आळंदी पंढरपूर महामार्गालगतच जे निंबोरे गावाचा जो गावामध्ये प्रवेश करण्याचा बोगदा आहे त्या बोगद्याच्या अगदी जवळच यांनी आपली छोटीशी दोन झोपड्या या ठिकाणी उभा केलेल्या आहेत. याच्यावरती पत्रा, एकावरती खांब आहेत, सिमेंट खांब आहेत आणि त्यावरती पत्रा टाकून यामध्ये आपली गुजराण चालू होती आणि यामध्ये वास्तव्य करत होतं. सर्व काही व्यवस्थित चाललं होतं, मात्र जी पंचवीस मे रोजी जी घटना घडली आणि यामध्ये दोन्हीही कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. यामध्ये ती त्यांची मुलगी होती सीताबाई तुकाराम शिंदे, आता ही मयत झालेली आहे, तिची चार मुलं पोरकी झालेली आहेत आणि जे तुकाराम शिंदे आहेत त्यांचा एकुलता एक राहिलेला मुलगा जो होता सुमित तुकाराम शिंदे याचं यामध्ये निधन झालं आणि आता हेही कुटुंब पोरकं झालेलं आहे. आता खरं तर यांना आता माणुसकीचा माणुसकीचा आधार मिळणं गरजेचं आहे आणि आता त्या कुटुंबाचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आई विना जी चार मुलं पोरकी झाली यांनाही आता खरं तर मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक संस्थांनी पुढे आलं पाहिजे. आपण आता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं या गावामध्ये ते कधी वास्तव्याला आले, नेमकी त्यांना काय परिस्थिती होती, त्याचबरोबर त्यांचे काही पाहुणे आहेत या ठिकाणी. त्यांचा पुतण्या काय नाव, मुन्ना मुन्न्या मुन्ना शिवल्या शिंदे हा हे वाठार निंबाळकरला राहतात, त्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत.
मुन्ना शिवले शिंदे, शिवल्या शिंदे,
त्याचबरोबर त्यांची पत्नी आहे वनिता मुन्ना शिंदे ही पत्नी आहे त्यांची, हेही या घटनास्थळापाशी आले आहेत.
वनिता मुन्ना शिंदे.
आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून, ज्या कश्मीरा तुकाराम शिंदे आहेत या गावामध्ये तुम्ही कधी आला होता?
चाळीस पन्नास वर्ष झालंच ना सर मी राहिली, मला काहीच भेटना. तुकडं मागून फा गावातलं आणून खात होती मी. लेकरं बाळ जगवली, नानाशी मोठी केली, ती बी मेले ती. काय करू मी? तुम्ही जगायचं प्रयत्न माझं करा. चार लेकरं माझी वनवाशी पडले ती. आम्ही वनवाशी पडलो, आम्हाला कुणी नाही.
आता आता
किती किती मुलं किती तुम्हाला सगळी मिळून?
मुलं मला सहा, म्हणजे दोन पोरी, हा तीन पोरी आणि तीन पोरं.
तीन पोरी.
सहा मुलं होती, यामधली ही जी सीताबाई होती ती किती नंबरची मुलगी होती?
थोरली समजा थोरली.
थोरली होती, समधी ठरले.
थोरली होती. तिचं लग्न किती वर्षापूर्वी झालं होतं?
तीस चाळीस वर्ष झालं नाही, इशिक वर्ष झालं असेल झालं लग्न.
आणि ज्या इतर दोन आहेत त्या मुली त्या कुठं दिलेल्या आहेत?
ते बारकी आई तर एक दिली या आपल्या
कुठल्या गावाला दिली?
लिंबोल्यातच आहे.
नाही बिलकटीला
हे आता झिंबोला बिल कटकायला
आणि तिसरी मुलगीचं नाव काय?
बारकी आहे ते.
तिचं अजून नाही लग्न झालं.
नाही झालं बार, तिकडच आहे भावाकडे.
कुठं गेली आता ती? आणि मुलं किती होती तुम्हाला? मुलं
तीन
मुलं तीन होती,
त्यातलं अगोदर दोन मुलं काय झालं,
दोन मुलं आपल्या आजारातपणात मेली.
केवढी होती तेव्हा ते?
बारकी होती, एक पंधरा वर्षाचा होता हृदय कारका होऊन मेला, आणि एक होता सात वर्षाचा.
हा, आता ह्यो सुमित होता तो काय करायचा नेमका?
ना नाही काय हलक्या बाजून आणून द्यायचा.
गोर हलक्या आणून गोर आणून आणून
शाळा शिकला होता काय?
शाळा सातवी झालेली आहे सर त्याची, तुम्हाला ती बी देईल मी आणून सॅने शाळेतनं.
हा,
पुढे पुढे बोला पुढे.
ही जी घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठं गेला होता?
तर आम्ही या मोरीत झोपलो, या पुण्यात पाऊस आला म्हणून.
आम्ही ह्या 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 पुलात बसलेलो साहेब, ह्या पुलात
पाऊस आलता त्या दिवशी?
हा पाऊस दुसऱ्या दिवशी आला आणि नाही आज बी म्हणलं पाऊस पडल म्हणून त्या पुलात मी जाऊन झोपली.
झोपलेलो होतो.
मला असं होणार आधी मला माहिती नाही सर.
एकदम मुसळधार पाऊस पडला ना, पा- परवा ही घटना घडण्याच्या अगोदर मुसळधार पाऊस पडला, इथं झोपायला जागाच नव्हती ना. त्या ज्या योगाने त्या पुलात जे जाऊन झोपलं ती घटना अशी घडेल म्हणून मला शक्यता माहिती नाही साहेब. अशी घटना घ- घडेल म्हणून हे मला कळून दिलं नाही.
हा जो सुम- सुमित होता ते सगळं काम केल्यानंतर सगळं पैसे किती पैसे द्यायचा आणून काय
आणून देत होता आम्हाला पाच हजार पन्नास पाचशे हजार पाचशे येईल
काय थोडं हजार येऊ, दोन हजार येऊ, पाचशे येऊ,
आणून द्यायचा?
ती द्यायचा.
आणून द्यायचा घरी खर्चाला.
तीच गेला म्हणले आमचं कोण आता जगवाय, म्हातारा आंधळा आहे सर, माझं कोण नाही.
आता
रेशनिंग मिळतं तुम्हाला?
रेशनिंग मिळतंय, रेशनिंग दहा किलो तांदूळ आणि सहा किलो गहू मिळतात दादा.
रेशीम पाच किलो मिळत.
मग आता सहा किलो गव्हामध्ये चार पोरं मी कसे जगवू, कशी?
जगवू कशी सर मी, कसं जगवायचं कसं मी?
आता नाही आईचा आधार का नाही बापाचा आधार.
काय ते?
एक तर मी आंधळा माणूस, याच्या ह्याच्या वतीनं मी कसं सांभाळायचं आता ही पोरं? मी
हे तुम्ही सर मला मदत करायला पाहिजे.
असताना असताना तर असताना अपंग.
पोरगी असताना माझ्याकडे राहायची, पोरगी बाहेर गावाला कुठे गेलेली नाही. नवरा जरी केलं तरी बाहेर गावाला पोरगी, एवढे पोरं जरी झाले तरी माझ्यापासून पोरगी तुटून गेलेली नाही.
तुटून गेली नाही पोरीवर तर धंदा होता आमचा, काम धंदा करायचं लेकरू माझं.
माझ्या पोरीचा अपघात केला.
तुम तुम्हाला कधी हे माहित झालं, कधी आला इकडं?
आम्ही मला माहीत पडलं ज्या दिवशी ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी माहिती पडलं.
आम्हाला सात वाजता माहिती पडलं सर.
सात वाजता, दिवसा सात वाजता आम्हाला माहिती पडलं. म्हणून आम्ही आलो. आलो तर आम्ही मूर्ती पाहिला. मूर्ती पाहिल्यानंतर आम्ही काय केलं, परत डायरेक्ट पोस्टमनला जाऊन टाकलं. पोस्टमनला जाऊन टाकल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला कागदपत्र वगैरे केली. तिथं निघून आम्ही मग घराकडे आमच्याकडे पोस्टमन ताब्यात दिल्यावर मग मुतमातीला परत आम्ही घराकडे आलो. घराकडे आलो की मुतमाती करून आम्ही लगेच परत सकाळ रात झाली म्हणून आम्ही मतमाती केली. आणि मतमाती नुसते जे सी बीनं टाकले खड्ड्यात आणि माती फिरवून गेलो. सकाळी येऊन दगड दगड आम्ही लावले.
तुमचं वय किती आहे बाबा?
माझं वय साठ करा, साठ साठ असेल माझं वय.
तुमचं वय किती आहे?
माझं चाळीस असेल.
आता काय म म- म- मिळतं का नाही तुम्हाला काय अ, शासनाकडनं काय मिळतं का नाही?
काय मिळतंय काय नाही मिळत.
काय नाही मिळत, काय नाही मिळत.
काय नाही शासनापासून काय नाही.
शासनापासून फक्त शे फक्त राशनच तेवढे मिळतं. काय मिळतंय मला? काय चार पैसा मिळतोय का काय मिळतंय? फक्त गावची ज्या टायमाला नजर होती त्या टायमाला गावचे गस्त घालायचो तेव्हा चार दोन रुपये मी मागून खायचो गावकऱ्यापासून.
कागदपत्र आहे कोण्या.
असू द्या, असू द्या, ठीक आहे, ठीक आहे. अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे. यामध्ये हे जे तुकाराम शिंदे यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे पूर्णपणे आणि ज्या सीताबाई शिंदेच्या मुली आहेत त्या पोरक्या झाल्या आहेत, आईला पोरक्या झालेल्या आहेत. वडील आहेत त्यांचं कन्वऱ्या पवार, वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील वडील आहेत, मात्र आईला पोरक्या झालेल्या आहेत. चार तीन मुली आणि एक मुलगा आईला पोरके झाले आहेत. तर हे तुकाराम शिंदे आणि कश्मीरा शिंदे ह्या आपल्या मुलीला आणि आपला जो एकुलता एक मुलगा होता जो सुमित याला पोरके झालेले आहेत. यांच्यावरती दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. आता खरं तर यांना एक मदतीचा आधार हवा आहे, शासनाच्या मदतीचा आधार आधार हवा आहे. एकतर या निंभोरे गावातील ज्या ठिकाणी हे राहतात तिथं पाणी साठतं, पावसाचं पाणी साठतं, खड्ड्यामधलं रस्त्याच्या बाजूला असलेलं हे खड्ड्यामधलं त्यांचं झोपडीवजा घर आहे. यामध्ये त्यांनी या झाडाखाली आधार केलेला आहे झोपण्यासाठी. इकडं पत्र्याचं शेड आहे, याचाही आधार केलेला आहे आणि यांच्यावरती आता दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यांना मदतीची अपेक्षा आहे. एखाद्या सामाजिक संस्था असेल, शासन असेल किंवा दानशूर व्यक्ती असतील यांच्याकडून आधाराचा आधाराचा त्यांना आता खरं तर आवश्यकता आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी निंभोरे, तालुका फलटण.